हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो झालंय आपलं चहा पाणी. कारण की भाऊ बहिणींनो आपलं काय दोन चार दिवस व्हिडिओ आलेला नाही तर कारण की भाऊ बहिणीनं काय करत होतो, कामाला जात होतो म्हणल्यानंतर काय व्हिडिओ काय काढता आला नाही. कारण कसं आहे, अंगावर काम असल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ काय काढताच आला नाही. कारण की जे आपण होतो ते डाळिंबीचे रोपं बांधत होतो आणि रोपं बांधत होतो म्हणल्यावर ती पण आपल्याला काय जवळ नव्हती रोपं बांधायची, भरपूर असं लांब होतं. लांब होतं म्हणजे तुम्हाला सांगतो चांगलं चाळीस पंचेचाळीस किलोमीटर जायचं होतं आपल्याला. आणि तितक्या लांब जाऊन परत तिथून पुढं काम करायचं. तर इथनं सकाळचं जरी भाऊ बहिणीनं हल्लं का नाही तरी तुम्हाला सांगतो इथनं पहाटं जरी हल्लं सहाला तर तिथं जायला आठ नऊ वाजत होत्या. कारण की रोड पण थोडासा खराब असल्यामुळं उशीर होत होता आणि गाडीचा टायर खराब असल्यामुळं पहिल्या दिवशी तर गाडी तुम्हाला सांगतो पंक्चरच झाली मित्रांनो. आणि पंक्चर झाल्यानंतर मग ती पंक्चर तशी तिथं कामापर्यंत नेली, तशीच हवा मारून मालक आलं तिकडून, मालकाला केलता फोन. मग मालकाला फोन केल्यानंतर त्यांना म्हणलं की या म्हणलं गाडी इथं पंक्चर झालेली आहे. मग ती आलं तर त्यांची गाडी घेऊन मग आम्ही तिघं जण गाडीवर आपल्या होतो म्हणल्यानंतर मग बारका आपलं एक जोडीदार त्या त्याला म्हणलं त्या गाडीवर बसतो आणि आम्ही दोघं जण दुसऱ्या गाडीवर बसलो आणि दुसऱ्या गाडीवर बसून गेलो मग कामाला. आणि गेलो मग तिथनं परत त्याला मालकाच्या इथून पंप घेतला संध्याकाळचा आणि पंप घेऊन आलो. मग तिथंच तुम्हाला सांगतो परत पंक्चर काढली. पंक्चर काढ म्हणजे हवा मारतच आलो. टिबल यायचं होतं म्हणल्यानंतर पंप म्हणलं घेऊनच जातो आम्ही आणि परत त्याला घेऊन येतो पंप, असं करतो. तर मग ते पंप घेऊन आलो, पंक्चर काढल्यानंतर मग तसा संघ घेऊन आलो आणि घेऊन आलो की मग परत त्याला तिथं घरीच राहिला पंप. ते पण दुसऱ्या दिवशी कामाला जाताना इथं घरीच राहिला. आणि त्या दिवशी तर असली पंचायत झाली मित्रांनो, काय तुम्हाला सांगायची. निमगावपर्यंत आपल्या जास्तवर गाडीची चेन पाच सहा वेळा तर पडली आणि पडली मग तशीच बसवायचो अशी समधी चेन आपल्याला बसवायची, इतकी ढिली चेन झालती. पंक्चर काढल्यानंतर त्यांनी काय चाक नीट बसवलं नव्हतं ना, त्याच्यामुळं ती चेन पडायची आणि ते लोड असल्यामुळं चेन काय पडली नाही त्यावेळेस. पर परत त्याला दोघं जण असताना लागली चेन पडायला. मग चेन पडायला लागल्यानंतर मग तसेच निमगावपर्यंत नेली आणि तिथं म्हणलं आता दुकान एवढ्या लवकर उघडं आहे का नाही, पण आपलं स्वामींच्या आशीर्वादानं तुम्हाला सांगतो होतं दुकान उघडं. आणि एक दुकान उघडं होतं म्हणल्यानंतर ती चेन परत आवळून घेतली. तिथून पुढं कामाला गेलो. कामाला जायला वाजल्या दहा. तिथून पुढं झाड सावळायचं, मग झाड सवळून मित्रांनो काप घ्यायचं. म्हणजे कसं असतं, झाड अख्खं सवळून घ्यावं लागतं ते, त्याचं समजा काटं काढायचं आणि काटं काढल्यानंतर परत त्याला एवढ्या अंतरावर काप टाकावा लागतो त्या गोटीचा. म्हणजे त्या फांटीला असं चाकून गोल फिरवून तुम्हाला सांगतो त्याचं असं टोपण काढायचं असतं त्या फाट्याचं साल. आणि साल काढली का नाही, मग साल काढल्यानंतर त्याला परत त्याला असं समजा काप घेऊन जाड झाल्यानंतर कागद असतो, कागद का म्हणजे कागदाची एवढी अशी चिटोरी कापायची असती आणि ती कागदाची तेवढी चिटोरी कापल्यानंतर मग सुतळी असते, सुतळी त्याला गाठ हाणायची, शेवाळ लावायचं, कागद लावायचा आणि ती गुटी बांधली म्हणजे त्याला गुटी बांधते ती, ती बांधल्यानंतर मग ते रोप झालं. मग त्यानंतर आपले पैसे पगार चालू, त्यानंतर एक रुपया पण पगार नाही, गुटी बांधल्यानंतरच आपली पगार चालू असती. आणि त्यात पण पा पावसाचं वातावरण आणि पाऊस तर तुम्हाला सांगतो असं आबाळ यायचं आणि परत इतकं गरम व्हायचं, परत ऊन पडायचं आणि त्यात त्यात पाऊस, आणि पाऊस होता म्हणल्यानंतर मित्रांनो मग तसंच काम करत होतो. त्यातून कसं आहे आता ती तर काप तर बांधावं लागते, ती वाळल्यावर मग त्याचा काहीच फायदा नाही, मग ती गोटी पण फुटू शकत नाही, असा विषय असतो. मग तो कोणतीच मित्रांनो तिकडे जात होतो कामाला म्हणल्यानंतर काय व्हिडिओ व्हिडिओ काय टाकता आलं नाही. तर तर भाऊ बहिणीनं जसं आपलं व्हिडिओ येतात तसं आपलं सपोर्ट करा, कारण की ते आपण योग्यताच्या इथं दवाखान्यात गेलो ते पण काय झालं, गोळ्या औषधं खाल्ल्यानंतर ते सुकलं होतं, पण पावसात भिजलो, ते पावसात भिजलं की मित्रांनो काय होतंय लगेच ते इन्फेक्शन होतंय त्याचं, असं व्हायला लागलंय. तर तिथून गोळ्या आपण घेतल्या होत्या, ते म्हणजे गोळ्या ज्या आलत्या ते घेतल्या होत्या, त्या संपल्या होत्या म्हणल्यानंतर दुसऱ्यांदा आणलेल्या आहेत त्या, तर त्या गोळ्या खातोय, थोडंसं कमी येतंय पण परत परत त्याला पावसात भिजतंय. आता कामात तर कसं असतं मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे, कामाला गेल्यानंतर पावसात तर ब- भिजणं हे तर साहजिकच आहे, कारण की रानात काम करायचं म्हणल्यानंतर तिथं आडोसा नसतो, आडोसा जर असला तर मग एक चालतंय ठीक आहे, पण तिथं आडोसा नव्हते, माळावर बाग होती आणि मग तिथं काय आडोसा नव्हता काय नव्हतं, त्यामुळं भिजणं भिजणं म्हणजे भिजलोच आपण, असं झाला विषय. कारण की इतकं माणूस तर ताटून जाताना गुटी बांधायचं म्हणल्यानंतर ते सावळायचं, काप घ्यायचं, परत बांधायचं, असं बंडल मोजून घ्यावं लागतात समजा, त्या झाडावरती लेबल टाकायचं. आणि त्यात तरी एक तर आहे का चाकू बी तुम्हाला सांगतो परत मोडला, लय दिवसाचा चाकू होता म्हणल्यानंतर एकसा पटी एकसा ब्लेड असतो, एकसा ब्लेडचा चाकू बनवायचा असतो, तर मग ती तिथं काय कुठंच बनवून मिळत नव्हता. मग परत त्याला दुसऱ्या कोण मित्राकडून घेतला चाकू इथंच आणि मग परत त्याला ती गुटी आपली बांधली मित्रांनो, असा विषय झाला. त्यामुळं काय आपलं दोन तीन दिवस व्हिडिओ नाही तर किंवा काय नाही, कामाला जात होतो मित्रांनो. कसं आहे आता आपण आपण म्हणजे कसं आहे काम हे करावंच लागणार आहे आणि कसं आहे केलं पण पाहिजे मित्रांनो, जसं आपण पहिलं करत होतो. आता काय होतंय थोडंसं म्हणजे पहिल्यासारखं एवढं म्हणजे पहिलं जसं कष्ट आपण करत होतो तसं एवढं थोडंसं कमीच होणार, पण कष्ट तर म्हणजे गुटीत तर आपला हात आहे, तुम्हाला माहित नाही भाऊ बहिणीनं, गुटीत तर मला हात आहे बांधायला.
सर्वांच्या अगोदर गुटी बांधून मी निवांत अर्धा तास तुम्हाला सांगतो आराम करत बसलो होतो. कारण की काफी घेऊन आपलं बांधले होते, स्पीडमध्ये बांधले आणि जेवण तीन बंडल बांधल्यानंतर जेवण हे केलं आणि जेवण करून मग थोडासा आराम केला. कसं आहे त्यात अशी रुकरुक म्हणजे लय असते भाऊ बहिणीनो, ज ज्या वेळेस ते ब बांधत बांधत आपलं काप चाललं म्हणजे उरकत उरकत आल्यानंतर मग तरी जेवण हे सकाळचं केलं नव्हतं. जेवण हे केल्यानंतर मग परत त्याला वाकून बांधता येत नाही खाल्लं फटही, कारण की असं त्याला दगड बांधावं लागतो. दगड बांधून मग मोठं वरलं फाटं जे आहे ते खाली घ्यायचं, त्यानंतर गुटे बांधायचे, असा विषय करायचा. तर आज काय घरीच आहे. आज सकाळचाच पाऊस झाला होता, आज पण जायचं होतं, समजा डबा उरकलेला होता, उरकलेला होता म्हणल्यानंतर सकाळचं चिरचिर आपलं पाऊस चालू झाला. म्हणले आज पण घरीच आहे, काल पण घरीच होतो. मायरो आपली शाळेत गेली आहे, मायरोला शाळेत घालवून आलो. मायरोची मैत्रीण आली ना त्या सोबत खेळायला. आणि कसं आहे मित्रांनो, चिखला पाण्याचं आपलं भिवून वाहन पण चालवावं लागतंय. मागला टायर टायर खराब आहे गाडीचा, पुढला आहे चांगला नावा टाकलेला, पण मागला टायर खराब आहे त्यामुळं. आणि पंक्चर आमचरचं खराब रोडने मग भिवूनच चालवावं लागते, त्यामुळं आपलं दमादमाने जाणं, त्यामुळं उशीर कामाला होतोच. मग लय बी वसवस करत वाहनावर सोपे नाही वसवस म्हणलं, आपलं जेवढं दमान जाईल तेवढंच आपलं चांगलं आहे. तर आज होतो घरी म्हणल्यानंतर म्हणलं निवांत आहे. बघा मित्रांनो, आपल्या भाऊ बहिणींना व्हिडिओ तरी काढून टाकावा. मायरोला पण शाळेत घालवून आलोया. कसं आहे ह्याचं त्याचं चार रुपये ह्याचं त्याचं देणं घेणं भाऊ बहिणीनं कसं आहे, घरी बसून तरी आपल्याला कोण देणार आहे. आणि ज्या वेळेस आपलं कष्ट करायचं खायचं, त्यात काय आता लय लय विषय नाही घ्यायचं, कारण की घरी बसून कोणी कोणी कोणाचं बघत नसतंय, त्यामुळं आपण आपलं बघायचं मित्रांनो. कारण की आपल्याला तुम्हाला सांगतो दवाखाना यावा ही भरपूर हाया, कारण की एक माझ्या तर मागं असं चाललं आहे की भाऊ बहिणीने एकातनं सुटका वस्तूवर एकात अडकतंय असं होतं या. सारखं खड्यावर खड्डा आहे तर पण तुम्हाला सांगतो सपाटीचं काय रोडच आहे ना, नुसतं खड्यावर खड्डा आहे तर. आणि जे आपण मित्रांनो म्हणजे प्रयत्न जेवढा करतोया की ते खड्डं भरून काढायचा, पण विषय काय होतं एक भरला की दुसरा आहेच मित्रांनो खड्डा. त्यामुळं कष्ट कष्ट जर केलं तरी मित्रांनो किती असतं आपलं परपंचात चार रुपये आपल्याला पण जे त्याचं चार रुपये जे आपलं त्यांचं देणं घेणं आहे ते आपलं मिटवून टाकलं म्हणजे विषय जरा वेगळा आला. हो का, पाऊस चालू झाला बघा, उन्हात पाऊस चालू आहे बघा, काय करायचं आता. त्या पावसामुळेच तर सकाळचं म्हणलं नग जायला, नाही तर म्हणलं पावसात गेलं की परत त्याला राडा आहे बघा. परत त्याला जर ह्याने समजा काफी घेऊन झाडं सवळून जर ही जर केलं चालू झाल्यावर काय करा. त्या दिवशी लाकूड पण थोडंसं पायात घुसलं मित्रांनो, वाळलं लाकूड होतं, कारण की चाकूने कापल्यानंतर खाली पडलेल्या काटक्या ज्या असते त्या ते पायात रवलं होतं. तर हाय असं तुम्हाला सांगतो एवढं मोठं असं लाकूड होतं. तर मग ते काढलं परत चार घरी आल्यानंतर. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.